दिवाळी आली म्हणलं दिवाळी तर निघणारच ना, त्यामुळे इकडं घराघरा फिरवत नाही बसणार कुठंतरी, तुम्हाला डायरेक्ट मुद्द्यावरच येतो. आज बघा आपल्या बारक्या सासूची परीक्षा संपली, मग काय उचललं त्याला आणि गेलो ठाण्याला शॉपिंगसाठी. काय गजबजलेला, म्हणलं दुपारी जाऊन येऊया, गर्दी नसेल तर कुठं, दुपारपासूनच गर्दी झालेली होती. पहिल्यांदा ना मला ना एक चोकर घ्यायचा होता. मी ना कायम आहे ना ह्या म्हणजे एक आहे ते भैया, ते ना असं बाहेर आहे ना स्टॉल टाकून आहे ना चोकर लय भारी भारी व्हरायटीचं असतात त्यांच्याकडे. मी कायम तिथूनच घेते. 100 रुपयापासून सुरुवात आहे चोकरची, परत तुम्ही घ्याल तसं. हे मी हा माझ्या हातातला आहे ना 100 रुपयाचंच आहे, मी घेऊन बघितलेलं आहे. पण माझा जीव आहे ना ह्या एका चोकरवरती अडकलेला होता. आणि दुसरं गोष्ट म्हणजे आता ट्रेंडिंगमध्ये हा बघा हा चोकर मला जाम आवडलेला, पण ट्रेंडिंगमध्ये कमळाचा चोकर आहे. मग काय मग ते कमळावालाच गळ्यातलं घेतलं, म्हणलं हे नंतर कधीतरी घेऊया. मग काय आपल्या बारक्या सासूसाठी गेलो कुर्ती घ्यायला. आता तर त्या बड्डे आणि त्याचं आपली दिवाळी हे एकाच महिन्यात म्हणजे 3-4 दिवसाच्या फरकावर असते बघा. कपडे तर ह्याची बड्डेची घेऊन झालेले होते, आता दिवाळीसाठी कुर्ती घ्यायची होती, कारण का त्याला परत मराठी दिन, 15 ऑगस्ट ह्याच्यासाठी शाळेत घालावीच लागते आणि पहिली कुर्ती लहान झालेली. मग ही घेतली बघा 450ला का काहीतरी ना कुर्ती पडली आम्हाला. लय ऊन लागत होतं, म्हणजे असलं बेकार ऊन लागत होतं ना, एकतर दिवाळीला फेशियल बिशियल तोंड चमकायला वेळ भेटत नाही आणि त्यात काळी कुठं होत्या का काय वाटत होतं.
अरे
उलटा उलटा उलटा.
<laughs> माचीच्या काडी संपायची.
आमच्या लहानपणी आहे ना टिकल्यावाल्या बंदुकी होत्या. एक टिकली ठेवायची फटाक, दुसरी टिकली ठेवायची फटाक. बंदूक जर नसली तर हे दगडावरच्या ह्याच्यात हे दनादन हे दनादन टिकली ठेवायची, त्याच्यात छोटा दगड ठेवायचा आणि मोठा दगड आपटायचा, ठबक्कीनं वाजायचं. ते पण नसलं तर घरातली किचनमधली पहिल्या पकडी असते ना, त्या पकडीच्या मध्ये आम्ही फटाके फोडलेले आहेत. पण ह्याला बारक्या सासूला दरवर्षी एक नवीन बंदूक पाहिजे. ती पण ह्या वर्षीची बंदूक आहे ना कसली, त्याच्यामध्ये माचीची काडी घालायची आणि मग फटाकीनं वाजते. चल म्हणलं जाऊ दे, काहीतरी नवीन होतं घेऊन टाकलं. समोर एक आहे ना काका, आजी आजोबा म्हणले तर चालेल, ते आजोबा आहेत ना त्या बायकोसाठी आहे ना कपडे घेत होते, ते बघून आहे ना लय भारी वाटलं बघा. म्हणजे काय आणि बार्गनिंग, पैसे कमी करा, माझ्या बायकोला घ्यायचं आहे असं बघत म्हणत होते ना, त्यामुळे ते छान वाटलं. अजून आता हे ना लिस्टमध्ये नव्हतं बरं का दक्षच्या, एक टी शर्ट आवडलं ना म्हणून घेऊन टाकलं. ह्या वर्षी त्याला लय कपडे झालेत बघा, एवढे झालेत ना, एक बड्डेला एक जीन्स 2 टी शर्ट. आता कुर्ती घ्यायला गेलो तिथं पण एक टी शर्ट आवडला, म्हणजे माझ्यापेक्षा जास्त त्याची शॉपिंग झालेली आहे. आता काय झालं माहिती आहे का, माझ्यासाठी ना कारभारीने ना ह्याच्या आपलं ह्याचा कशा पाडव्याचं पण एक ड्रेस घेतलाय, पण मी तुम्हाला आत्ता नाही दाखवणार, मी तुम्हाला डायरेक्ट पाडव्या दिवशी दाखवणार. कारभारी आहे ना फिरायला गेलेले होते माथेरानला, तिकडून त्यांनी आहे ना माझ्यासाठी एवढा भारी ब्रेसलेट आणले ना कलरफुलवालं. अगोदरच त्यांनी ना माझ्या 2-3 वर्षापूर्वी ना बड्डेला नीलम नावाचा चांदीचा कडा घेतलेला होता आणि आता हे अजून एक ब्रेसलेट आणलं. म्हणजे काय एका हातात त्यांचं टॅटू पण आणि 2-2 ब्रेसलेट पण.
Tattoo tattoo tattoo. तर एवढं कडक ऊन लागत होतं दुपारपासून, एवढं बेकार ऊन होतं. आणि 4-5 वाजल्या नाही, 5 वाजल्यापासून ना आभाळ आलेलं आणि त्यामुळे अजूनच गरम व्हायला लागलेलं. म्हणजे एकतर एवढं थकलेलं होतं. आल्या आल्या ना पटकन जेवण बनवलं. जेवण बनवलं आणि राशनची लिस्ट आहे ना कालच सासूबाईला फोन करून काढलेली होती, ती उचलली आणि गेलो बघा राशन भरायला. कारण का परीक्षा संपले, 2 दिवस दिवाळीला राहिले, पटकन दिवाळी बनवायची होती. आणि गावाला पण मला सासूबाईला वगैरे गावाला पाठवायचे आहे, म्हणून माझे 1 ते 2 दिवस अगोदरच बनवून होते. राशन दुकानात गेलो, खोबरं वगैरे, मका चिवडा, भाजका पोहा, मला सोयाबीन भाजीसाठी हवं होतं. बाकी जे आपलं असतं ना खिडूक मिडूक सगळं काही घेतलं बघा. नाही नाही म्हणता एवढं बिल झालं ना बाबा, म्हणजे आज एका दिवसातच आमचा चांगला दिवाळा निघालेला होता. परत नाक्यावर छोटं मोठं सामान सगळीकडे इकडे तिकडे घेऊन फिरायचं होतं, पण नाक्यावर पण गर्दी जाम एवढी झालेली होती ना. एक तर पाऊस चिरचिर पडून गेलेला होता, इकडं गाड्या तिकडं गाड्या. दिवं घ्यायचं होतं. आता दिवे तर असतातच, पण दरवर्षी 2 दिवे तरी पणत्या तरी घेतल्याच पाहिजेत नवीन. मग छोट्या मोठ्या अशा छोट्या 2 घेतल्या आणि मोठ्या 2 घेतल्या. हा एवढा मोठा दिवा मी आमच्यात तर नाही वापरत. 4-5 दिवे घेतले. का रांगोळी तर कायम माझ्या घरात असतेच, कारण का मी रोज उंबरट्यावरती रांगोळी काढते, त्यामुळे रांगोळी असतेच. फक्त एक मला पोपटी कलरची रांगोळी आवडली, ती घेतली. आणि हे गणपती बाप्पाची मूर्ती आणि लक्ष्मी देवीची मूर्ती, हे कोणाकोणाच्यात पूजा करतात आणि विसर्जन करतात ना ह्याच्यात दिवाळी झाल्यानंतर, तर त्यावाल्या मूर्त्या होत्या. काहीतरी 100-150 रुपयाला काहीतरी एक होती बघा. आता दिवाळीला तर आले म्हणल्यावर जेवायचं तर नाही का, जेवण तर घेतलं बनवलंच पाहिजे ना, मग त्याच्यासाठी भाजी लागते. आणि आजकाल मला ना लाल माठाची भाजी लय आवडायला लागली. 2 पेंड्या घेतल्या. मला वाटतं मी आठवड्यातून दुसऱ्यांदा ही लाल माठाची भाजी घेतलेली आहे बघा. राशन दुकानातनं सगळं सामान बाहेर घेऊन निघालो. नंतर आठवलं की मी जो चिवडा बनवते ना त्याच्यामध्ये रेडीमेड शेवच टाकते. मग फरसाणा दुकानात गेली तर तिथं रेडीमेड दिवाळी आलेले. अर्धा किलो करंजी आहे की नाही, फक्त अर्धा किलो करंजी 140 रुपयाची. तिथं बाबा म्हणजे सगळंच होतं, चकली चिवडा वगैरे सगळं झालेलं. आम्ही शेवचं पाकीट घेतलं आणि पुढं आलं. तिथं मग आमच्या इथे ना हे भैया <laughs> भैया ना कसला भारी असलाय लाजून लाजून. तो आहे ना ते घरी अशी कुटलेली ना हळद ती आहे ना प्युअर हळद, तिथून हळद आणि आम्ही जिरं घेतलं आणि बोचकं घेऊन चाललो गावाला. त्यांच्या गावालाच म्हणते घरी, त्यांच्या हातात अर्धं सामान, माझ्या हातात अर्धं सामान. गेलो बाबा, 10 वाजलेले, अक्षरशः 10 वाजलेले. जेवलं, किचन बिचन स्वच्छ धुतला, कारण का मी आजच सारण बनवून ठेवणार आहे आणि उद्यापासून करंजी बनवायला घेणार आहे. कारण का सारण बनवायला म्हणजे तो रवा भाजायला आहे का नाही आपला असा खरपूस लालसर तांबडा भाजायला ना 1-1.5 तास तरी लागतो. ही बघा, ही माझ्या सासूबाईची खिसणी आहे. सासूबाईच्या लग्नात पहिल्या जमान्यात माहिती आहे ना तांबा पितळची भांडी द्यायची, तर ही पितळची तांब्याची कशाची आहे, हा पण सासूबाईची ती कासव्याची डिझाईनची आहे बघा. अख्ख्या गल्लीभर फिरते, सगळेजण नेतात आमच्या घरात नाही खिसणी. तर पण म्हटलं पहिल्यांदा खोबरं खिसावं.
की सासू अय लागलंय बाबा.
बरोबर.
सगळं करून दाखवायचं मला एवढं सगळं.
डग दाखवणार मी नाही माझं.
घरात काय काम करायला घेतलं की पोरांची लय मध्ये मध्ये लुडबुड लुडबुड असते बघा. खिसणी जशी बघितली तशी ही बारकी सासू आली, मला पण देणार मी, मला पण देणार करायला. त्याला एक दिलं बघा, हात बीत कापल म्हणून फक्त थोडं डेमो दिला, असं कर म्हणून.
बोल.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया. मोरया.
आमच्या दिवाळीचा श्री गणेशा चालू झाला आहे. गणपती
उंदीर मामा कुठे गेले?
उंदीर मामा येऊन खाईल.
<laughs>
आम्ही दिवाळी बनवायला सुरुवात केली आहे. रात्रीचे 11 वाजलेत आणि आता आम्ही रवा भाजतोय. रवा उद्या करंजी बनवणार.
11 वाजलेत. 11 11.
उद्या करंजी बनवणार आहे म्हणून आता सारण करून ठेवते, म्हणजे उद्याचं काम हलकं होईल.
हा.
कारण का गावाला पाठवायची दिवाळी.
गावाला पाठवायचे.
कारभारी मी 2 वाट्या खिसून झालेल्या होत्या.
ताई डाव.
कारभारी बोलले जा तू तू रवा भाज झाल तोपर्यंत राहिलेल्या 2-3 वाट्या मी खिसतो. आई शपथ कसलं माहिती आहे का, माझा आनंद गगनात मावत नव्हता.
किती करायचे दाखवा अजून.
कारभारी बोलले जा मी खोबरं खिसतो. खोबरं खिसायला मला 1 तास तरी, एक नाही म्हटलं तर अर्धा पाऊण तास तरी गेला असता. कारभाऱ्याने राहिलेल्या 4 वाट्या खिसून दिल्या. तोपर्यंत चांगला मस्तपैकी असा रवा चाळून घेतला आणि अर्धा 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 करून भाजायला घेतला. एकदम कढईत टाकला असताना भाजला नसता. आणि त्याच्यामध्ये जायफळ आणि वेलची हे पण कारभाऱ्याने मला सोलून दिली. आयुष्यावर म्हणजे वेलची सोलून दिली आणि हे जायफळ आहे ना एकदम असं बारीक बारीक चेचून दिला. सगळ्यात पहिल्यांदा मग खोबरंच भाजलं, कारण का लईच कढई गरम होते ना, खोबरं करपण्याची शक्यता असते. आता तुम्हाला काही रेसिपी बिसिपी नाही सांगत, कारण का आपला रेसिपीवाला काही चॅनल नाही. मला आपलं जमतं जेमतेम जमतं तेवढं केलं. आईला फोन केला गावाला, आईला फोनवर बोलत बोलत सगळं काय मग माझं चालू होतं. आता पहिल्यांदा खोबरं भाजलं आणि लागलीच आहे ना रवा भाजायला घेतला. खरं सांगू का एवढं बेकार गरम होत होतं ना, आणि जेवल्या जेवल्या ना करायला घेतलं ना, म्हणजे जेवल्या जेवल्या बसलेच नाही मी, पटकन किचन वगैरे घर स्वच्छ केलं आणि सगळं हे भाजायला सुरुवात केली. त्यामुळे मला असं ना लय बेकार असं उमचळल्यासारखं वगैरे, पाणी पण पिलं नव्हतं आणि तेलकट वासानं म्हणलं काय बाबा, एक तर पहिल्याच दिवसात आणि त्यात असली गडबड चालू होत्या का काय. एक तर सकाळपासून धावपळ धावपळ, राशन आजच आणलं आणि आजच करायला घेतलं. आणि तेवढ्यात आमचं आलं डुग्गू.
मोठं झालं.
मोठं झालं, मोठं झालं, मोठं झालं. कोण आहे, कोण आहे? डुग्गू आहे, डुग्गू शशोबा है ना.
हो आमचा डुग्गू, मी ह्याला लाडानं डुग्गू किंवा ससोबा बोलते. माझी जाऊबाई 4-5 दिवसासाठी माहेरला गेलेली ना, ती आत्ता आली. म्हणजे माहेर काय लांब नाही, 4-5 टंगड्यावरतीच आहे, पण ती आत्ता आली. पण ह्याला 4-5 दिवस झालं बघितलं नव्हतं ना, म्हणून जाम खुश झालेलं. आणि आम्हाला बघून पण हे कसलं खुश झाले, कसलं खेळते.
बस इथंच तू. हे काय हे बारकं झालंय.
ए, माझा रवा जळाला. मी तू थांब, मी जाते.
ससोबाच्या नादामध्ये माझा रवा जळायला असताना नशीब बारीक गॅस करून ठेवलेला होता, नाहीतर सगळी मेहनत वाया गेली असती. त्याच्यावर खेळू वाटत होतं आणि तो पण लागला रडायला, खुई खुई करायला. मग घेतलं त्याला काकला आणि रवा भाजायला सुरुवात केली बघा. अर्धा रवा भाजून झालेला, म्हणजे बारीक गॅसवर एक असा खरपूस रवा भाजायला ना अर्धा तास तरी निदान निदान लागतो. मग काय, हा दुसरा रवा होता माझा. आयुष्यभर कधी होतंय असं झालेलं, कारण का मी आता किती पण वाजू दे, मी आंघोळ करणार म्हणजे करणार.
ही आमची टिकी.
Superman.
Superman, Superman, super super Superman. आमची टिकी.
मी ह्याचं नाव डुक सुपरमॅन ठेवूया.
5 दिवसानंतर डुगूला बघितलं ना, त्यामुळे त्याच्यावर लई खेळू पण वाटत होतं आणि त्याचे गाल असे ना चावू चावून खाऊ वाटत होते बघा. एकीकडे गॅस चालू आहे, ह्याच्यावर खेळायचं चाललेलं आहे. माझी दिवाळी तर एकदम झाकमध्ये चालू झाली सखीनं. तुम्ही चालू केली का नाही? आता लवकरात लवकर सगळं बनवायचं आहे. उद्या करंजी बनवायची आहे. नंतर जसं बनवलं तसं दाखवते. चला परत भेटू. Tata, bye bye.